हे महत्वाचं, पण त्याची दवंडी पिटण्याची गरज नाही.
अगदी.
समजा कोणाला वेळेवर पोहोचायची सवय नसेल, तर त्याने जाहीरपणे मी नेहमी उशिरा येतो असं सांगण्याऐवजी स्वतःहून वेळेवर यायचा प्रयत्न करावा.
बरोबर.
याने त्याचा आत्मविश्वास आणि इतरांचा त्याच्यावरील विश्वास दोन्ही वाढेल, हेच म्हणायचे का?
अगदी तसंच. आपल्या दोषांवर खाजगीत काम करणं हे जास्त परिणामकारक ठरतं. लोकांसमोर सतत आपल्या उणीवा मांडल्याने काय होतं, आपण स्वतःलाच कमी लेखायला लागतो आणि मग लोकही आपल्याला गांभीर्याने घेत नाहीत.
अच्छा.
याउलट आपल्या चांगल्या गोष्टी, आपलं यश नक्की सांगावं, जरूर सांगावं. पण ज्या गोष्टी अजून पूर्ण नाहीत किंवा ज्या आपल्या दुर्बल बाजू आहेत त्याबद्दल मर्यादित माहिती द्यावी किंवा योग्य वेळ येईपर्यंत शांत राहावं.
हम्म.
म्हणूनच गुप्तांना गुप्तीत म्हणतात. ती सार्वजनिक झाली की अनेकदा अनावश्यक गुंतागुंत निर्माण करतात. शांत राहण्याची, विचारपूर्वक बोलण्याची कला ज्यांना जमते ते लोक समाजात अधिक आदर.